नमस्कार, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण रवा केक बनवणार आहोत. तर आपण एक वाटी रवा घेतलेला आहे, अर्धी वाटी साखर घेतलेली आहे, अर्धी वाटी दही घेतलेलं आहे, अर्धी वाटी दूध घेतलेलं आहे आणि अर्धी वाटी तेल घेतलेलं आहे आणि एक चमचा वेलची पावडर घेतलेली. तर आपण ह्या वाटीने सगळं साहित्य मोजून घेतलेलं. ही भाजीची वाटी आहे. तुमच्याकडे जी वाटी असेल त्या वाटीने प्रमाण व्यवस्थित मोजून घ्यायचं आहे. तर मी ह्या वाटीने घेतलेलं आहे भाजीच्या. आपण जेवणात भाजीला घेतो ती वाटी आहे. आपण आता हे सर्व मिक्सरच्या भांड्यात मिक्स करून घेऊ. आता आपण मिक्सरच्या भांड्यात रवा टाकलेला आहे, त्याच्यामध्ये साखर टाकलेली. आपण आता हे दळून घेऊ, साखर आणि रवा. रवा आणि साखर दळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये तेल टाकणार आहोत, अर्धी वाटी घेतलेलं, दही टाकणार आहोत आणि दूध टाकणार आहोत. आता हे सगळं आपण मिक्स करून वाटून घेऊ आणि वेलची पावडर टाकणार आहोत आणि हे आपण चांगलं मिक्सरला दळून घेऊ. हे पहा, आता अशा प्रकारे झालेलं आहे आपलं. आपण आता ह्याला 10 मिनटं रेस्ट करायला ठेवणार आहोत. 10 मिनटानंतर आपण याचा केक बनवून घेऊ. आपण आता याच्यावरती झाकण ठेवून झाकून ठेवू. 10 मिनटं झाकून ठेवायचं, आपल्याला जास्त झाकायचा नाही आहे. 10 मिनटं झाकून रेस्ट करायचा आहे. बॅटरला आता 10 मिनटं झालेले आहेत. आपण आता याच्यावरती इनो टाकणार आहोत. इनो टाकलेला आहे, पूर्ण पुडी सोडलेली आहे त्याच्यावरती आपण इनोची. आणि त्याच्यावरती थोडंसं दूध टाकून आपण हे आता मिक्स करून घेऊ. हे पूर्ण मिक्स करून घेऊ. कुकरच्या डब्याला आपण आता चांगलं तूप लावून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण आपलं बॅटर ओतून घेणार आहोत. आता बॅटर जे केलेलं आहे केकचं ते आपण याच्यात टाकून कुकरमध्ये ठेवून देऊ. कुकरमध्ये आपण पाणी नाही ठेवलेलं, एक रिंग ठेवलेली आणि त्यावरती आपण कुकरचा डबा ठेवणार आहोत आपला. आता आपलं हे केकचं सगळं साहित्य याच्यामध्ये टाकलेलं आहे. आपण आता हा डबा कुकरमध्ये ठेवून देऊ 20 मिनिटासाठी. झाकण लावायचं नाही आहे ह्याला, सॉरी, झाकणाला शिट्टी लावायची नाही आहे. शिट्टी रिंग काढून ठेवलेली. आपण आता कुकरमध्ये डबा ठेवून देऊ.
आपण आपला केक 20 मिनटं बेक करून घेणार आहोत कुकरमध्ये. कुकरला शिट्टी लावलेली नाही आणि रिंगही काढून ठेवली. कुकरमध्ये पाणी नाही. आता आपण 20 मिनटं केक शिजवू.
20 मिनिटात आपला केक झालेला आहे. आपण असा सुरी लावूनही केक चेक करून घ्यायचा आहे. बघा, सुरीला चिटकलेला नाही, केक झालेला आहे. आपण आता अशा कडा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत त्याच्या. आपण आता केक डिशमध्ये काढून घेऊ. अशा प्रकारे तयार आहे आपला रवा केक. पूर्ण असा सॉफ्ट झालेला आहे. आपण आता कट करून पाहणार आहोत.